Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
फोटो वगैरे काहीच नव्हतं.
नाही, एवढा जास्त नव्हता. फुटवाही चांगला आहे आता आणि काळोखी चांगली आहे.
ऊसाला आमचं जर बारा डोस आणि चार फवारणी केले, आम्ही म्हणतो होऊ दे काय, एकरी शंभर टन, शंभर टक्के सक्सेस होऊ शकतं. नमस्कार, Rama Agrotech बारामती भारतातील जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनीद्वारा मी आज आलो ऊसाच्या प्लॉटवरती, मुक्काम पोस्ट लोणी, तालुका पर जिल्हा धाराशिव या या ठिकाणी. तर या प्लॉटला या आमच्या भागात प्रतिनिधी महेश दळवे यांच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला हे औषध दिलं होतं आपलं रामा ॲग्रोटेकचं, तर फरक कसा आला ऐकूयात त्यांच्याकडून. नमस्कार साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा प्रथमतः, गाव सांगा, पत्ता सांगा.
नमस्कार. श्रीराम मधुकर शिंदे, लोणी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.
बरं, तुम्ही आपल्याला काय काय सोडलं आपल्या डोस्याला?
या Rama Agrotechचं एक फवारणी आणि एक एकदा सोडलेलं आहे फवारणी.
एक डोसा आणि एक फवारणी गेली, पण तुम्हाला फरक काय वाटला बरं ह्यामध्ये?
हां, चांगला फरक आहे.
काय काय वाटलं फरक, काय काय वाटलं मला सांगा बरं. आपला आता शेतकरी बघते, शूटिंग बघते, काय फरक वाटला ऊसामध्ये?
फुटवा पण जास्त आहे, काळोखी आहे, वाढ फुटवा
हां, पहिला महत्त्वाचं म्हणजे फुटवा वाढला, बरोबर, बरोबर फुटवा वाढला, परत काय ऊसाची वाढ चांगली झाली, फुटवा.
वाढ आहे चांगली.
आता पहिले ऊस तुमचाच आहे ना तो, तिकडे झूम करा, तिकडे ऊस बघा.
हो, आमचं आहे. तो रासायनिक करत आहे.
आता हा जो ऊस आहे तो न सोललेला औषध सोललेला आपला रासायनिक खताचा ऊस आहे तो,
रासायनिक
आणि आता हां,
आणि हा जो ऊस आहे तो रामा जैविक खतावाला ऊस आहे. तुम्हाला काय फरक वाटतो दोन्ही ऊसामध्ये, फरक काय वाटला तुम्हाला?
भरपूर फरक आहे.
हां हा, याला काळूक भरपूर आहे, फुटवा भरपूर, बरोबर.
काळोखी आहे, फुटवा आहे. ही क्षेत्र पावणे एकर आहे, दोनशे पासष्ट वराठी.
बरं, दोनशे पाच व्हरायटी,
ती हां ती सव्वा एकर, सव्वा एकर आहे आणि ती दोनशे पासष्ट आहे.
दोनशे पासष्ट आहे, म्हणजे व्हरायटी एकच आहे, फक्त ह्याला वापरलं त्याला वापरलं नाही.
एकच.
हां, तुम्हाला औषध कोण्या माध्यमात मिळालं आपलं हे?
हां, त्याला वापर नाही, वापरलं
महेश दळवी साहेबांनी तुम्हाला सल्ला दिला.
माहीत आहे.
आल्यानंतर ऊसाची परिस्थिती बघून अं, माझे मित्र श्रीराम शिंदे यांना औषधाची मागणी केल्यानंतर औषध दिल्यानंतर अं, ऊसाचा फुटवा आणि ती स्वतः यांनी त्यांनी येऊन सांगितलं की फुटवा ना रिझल्ट, औषधाचा रिझल्ट चांगला आहे, फुटवा आणि काळोखी कॅनॉपी चांगली आहे ऊसाची म्हणून. आल्यानंतर बघितल्यानंतर रिझल्ट पाहून भारी वाटलं, चांगलं वाटलं.
जेव्हा Rama Agrotech वापरायच्या आधी
एकदम बारका होता असा,
ऊसाची वाढ नव्हती सुरुवातीला.
वाढ नव्हती आणि काळोखी नव्हती.
बर,
फोटो फोटो वगैरे काहीच नव्हतं.
फुटवाही नव्हता जास्त. नाही, एवढा जास्त नव्हता. फुटवाही चांगला आहे आता आणि काळोखी चांगली आहे.
तुम्ही सुरुवातीला याच्यावर रासायनिक वापरलं होतं, बरोबर आहे?
रासायनिक वापरलं होतं.
म्हणजे किती खर्चाची तफावत काय वाटते, किती खर्च केला होता सुरुवातीला बा ह्याला?
नाही, सो ह्यालाही जास्त सुरुवातीला जास्त नव्हता खर्च केला.
हां, आणि नंतर ना म्हणजे काय रिझल्ट ते आला का त्याचा, काय रासायनिकचा सुरुवातीला काय
नाही, जास्त काय नव्हता, पण हे रिझ स्व Rama Agrotechचं सोडल्यापासून जरा जास्त चांगला रिझल्ट आला आहे.
रिझल्ट चांगला?
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो रामा नॅनोशक्ती मायक्रो रूट वापरल्यानंतर साधारणतः ऊसाला एक साधारणतः वीस ते पंचवीस फुटवे आहेत. आपण बघू शकता फुटव्याची संख्या बघा, ऊसाची फुटव्याची संख्या साधारणतः एक पंचवीस ते वीस पंचवीस पंचवीस फुटवे आहेत.
कांडी पकडत चालू झाली साधारणतः ऊसाला. शेतकरी मित्रांनो, तुमचं उत्पन्न वाढवायचं असेल, तुमचं कुठलं पीक ऊस असो, डाळिंब असो, कुठलं पीक असू द्या, तुम्हाला जर औषधाविषयी माहिती हवी असेल, औषध पाहिजे असतील तर तुम्हाला आपल्या एरियामध्ये महेश दळवे यांना संपर्क तुम्ही करू शकता. तुम्हाला त्यांचं योग्य मार्गदर्शन लाभू शकतं.
नमस्कार स- अ, शेतकऱ्यांनो, माझं नाव महेश विठ्ठल दळवे, राहणार लोणी, तालुका धाराशिव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. ज्या आपल्या परिसरात लोणी परिसरात जर कोणाचे पीक असेल तर अ, प्रत्येक प- पिकाला औषधं आहेत, बांधावर येऊन मार्गदर्शन केलं जाईल. Rama Agrotechचे प्रोडक्ट जर कोणाला हवे असेल तर अवश्य संपर्क करा.
शेतकरी मित्रांनो, आपण ऊसासाठी खालून दिलं त्यांना नॅनोशक्ती, मायक्रोन्यूट्रॉन, रूट मॅजिक आणि फळसाठी हा दिला हा डोस. ह्या एवढ्या एका डोसवरती हा फरक बघू शकताय. बरं शिंदे साहेब, तुम्ही आता जे आपले बळीराजा बघतात आपल्या परंडा तालुक्यातले, धाराशिव जिल्ह्यात, त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता ह्या प्रोडक्ट बाबतीत?
नाही नाही, चांगलं आहे प्रोडक्ट, चांगलं आहे, वापरून बघा एकदा.
हां, वापरल्याला काय हरकत नाही, रिझल्ट चांगला आला आहे, तुम्ही त्या स्वतः अनुभव घेतला आहे.
काय हो हो हो,
हां, तुम्ही प्रोडक्ट वापरलं, आधी थोडं वापरत राहणार आहातच.
वापरणार आहे.
आपलं टार्गेट आहे ऊसाला आमचं जर बारा डोस आणि चार फवारणी केल्या, आम्ही म्हणतो होऊ दे काय, पण एकरी शंभर टन, शंभर टक्के सक्सेस होऊ शकतं, पण वापरलं शंभर टक्के डोस वापरला तर
नाही, आता आपण तर वापरणारच आहे.
वापरणार शंभर टक्के.
हा, वापरणार.
तुम्ही प्रोडक्ट वापरलं, मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.